नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आगामी काळामध्ये जेवढे परीक्षा टी सी एस घेणार आहे त्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाचे व्हिडिओ आपण मित्रांनो अपलोड करत आहोत, जेणेकरून मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या टी सी एस परीक्षेनुसार या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे मार्क यावेत ह्या दृष्टिकोनातून. तर मित्रांनो, महिला बाल विकास विभाग अंगणवाडी मुख्य सेविका याच्या परीक्षा या ठिकाणी कोण घेणार आहे, टी सी एस घेणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. यामध्ये टी सी एसचे पी वाय क्यू क्वेश्चन आपण घेणार आहोत, म्हणजे टी सी एसने यापूर्वी वेगवेगळ्या परीक्षेला विचारलेले क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण एक हजार प्लस प्रश्नाचा सराव या ठिकाणी स्टार्ट केलेला आहे. यामध्ये मित्रांनो आपले जवळपास सत्तावीस व्हिडिओ झाले आपल्या चॅनलच्यामध्ये. प्लेलिस्टसुद्धा पहा, T C S pattern question ही प्लेलिस्ट ही प्लेलिस्ट पाहू शकता. यामध्ये मित्रांनो मराठी, जी के, इंग्लिश आणि चालू घडामोडी या चार सब्जेक्टची तुमची तयारी करून घेतली जात आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठीचे पी वाय क्यू क्वेश्चन पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, यापूर्वी टी सी एसने विचारलेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये मराठीचे व्याकरणाचे आपण महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. पहिला प्रश्न पहा आपल्या स्क्रीनवर आले, कणव या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. कणव या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. पहिला ऑप्शन दिले पहा काठी, दोन नंबरचा ऑप्शन दिलेले कडवा, तीन नंबरचा ऑप्शन मित्रांनो कनक कणव आणि चार नंबरचा ऑप्शन आहे पहा कळवा कळवळा कळवळा. तर पहा मित्रांनो या ठिकाणी कणव या शब्दाचा, आता पहा मित्रांनो टी सी एस जे क्वेश्चन विचारतं हे क्वेश्चन मित्रांनो थोडेसे वरच्या लेवलवर असतात. आता कणव या शब्दाचा अर्थ काय होतो मित्रांनो, कणव म्हणजे काय, दया. आपण म्हणतो ना मला त्याच्याविषयी खूप कणव आहे. कणव म्हणजे काय, दया, प्रेम, ममता आणि माया. म्हणजे एखाद्याविषयी आपल्याला कणव असणे. कणव असणे काय मित्रांनो, म्हणजे कळवळा असणे. कळवळा म्हणजे काय मित्रांनो, कळवळा. पहा या ठिकाणी याचं उत्तर काय ऑप्शन क्रमांक चार आहे. तर अशा स्वरूपामध्ये हा आपल्याला प्रश्न सॉल्व्ह करायचा होता. आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. आता पहा मित्रांनो या ठिकाणी याचे काही विश्लेषण सुद्धा मी दिलेले आहे, जेणेकरून मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारले जातील. त्यामुळे या संपूर्ण प्रश्न म्हणजे जे काही पहा टी सी एस काय करतं मित्रांनो, जे काही ऑप्शन दिले जातात ना ऑप्शनवर सुद्धा प्रश्न विचारतं पुढच्या परीक्षेमध्ये किंवा पुढच्या शिफ्टमध्ये. तर पहा कणव या शब्दाचा अर्थ होतो कळवळा, करुणा, दया आणि कृपा. कठीण या शब्दाचा अर्थ होतो अवजड, बिकट. कनक या शब्दाचे समानार्थी शब्द जर पाहिले पहा सुवर्ण, कांचन, सोन, हिरण्य आणि हेम. कनक म्हणजे काय मित्रांनो, सुवर्ण, कांचन, सो सोनं. पहा सोनं झालं इथं, सोनं, हिरण्य आणि हेम. कडक या शब्दाचा अर्थ होतो पहा मित्रांनो ठणक, महाग, कठोर आणि जहाल. पहा टणक या शब्दाचे समानार्थी शब्द एवढे आहेत. असे प्रश्न मित्रांनो तुम्हाला टी सी एस शंभर टक्के विचारतं म्हणजे विचारतं. आता पुढचा प्रश्न पहा दोन नंबरचा, आता पंचवीसपैकी तुम्हाला किती क्वेश्चन बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तर पहा दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. पाच, पहा या ठिकाणी कंसामध्ये त्याचं रूप आपल्याला सांगायचं आहे. पाच, सातही मुले मुख्याध्यापकांच्या कॅबिनपाशी जमले, जमणे पहा जमणे आणि त्याच्यानंतर पहा कंसात दिलेल्या क्रियापदाचे भूतकाळातील रूप वापरल्यानंतर योग्य तो या ठिकाणी पर्याय आपल्याला शोधायचा. म्हणजे जे का आपल्याला कंसामध्ये जे दिले पहा कंसामध्ये जे का आपल्याला दिले हे आपल्याला वाक्यानुसार योग्य आपल्याला निवडायचं आणि कशा भूतकाळा रूपामध्ये. आता पहा पाच या ठिकाणी पहा पहिलं ऑप्शन दिले पाच वाजतातील, पहा पाच वाजतील आणि सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमले, पहा भूतकाळी रूप आहे का नाही. त्याच्यानंतर पहा पाच वाजता सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमली. त्याच्यानंतर पहा पाच वाजेपर्यंत सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमली, कॅबिनपाशी जमतील. त्याच्यानंतर पहा चार नंबर दिले पाच वाजता सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमतात. मग पहा आपल्याला काय दिलेले मित्रांनो, आता योग्य ते आपल्याला काय करायचं, कंसातील क्रियापदाचे भूतकाळी रूप आपल्याला सांगायचे. मग पहा पाचही पहा पाच वाजता सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमली, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये दिलेलं असेल. तर पहा ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर पहा मित्रांनो अशा स्वरूपामध्ये काही वाक्य करेक्शनमध्ये सुद्धा तुम्हाला विचारले जातात आणि ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कन्फ्यूज केलं जाऊ शकतं. त्यामुळे हे तसं जर पाहिलं तर मित्रांनो हा सोपा भाग आहे, परंतु यामध्ये जर पाहिलं तर पहा वर दिलेल्या क्रियापदाची भूतकाळी रूप पहा, वाजणे या क्रियापदाचे भूतकाळी रूप वाजता असं होतं. त्याच्यानंतर पहा जमणे या क्रियापदाचे भूतकाळी रूप जमले असे होतं. यावरून हे वाक्य पाच वाजता सातही मुले मुख्याध्यापकाच्या कॅबिनपाशी जमली, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन होता आपल्या प्रश्नाचं उत्तर, ऑप्शन क्रमांक दोन. त्याच्यानंतर पहा तीन नंबरचा प्रश्न, तीन नंबरचा प्रश्न मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो. आता यामध्ये पहा वाक्यातील कर्म सूचित करणारा पर्याय या ठिकाणी निवडायचा, म्हणजे या वाक्यामध्ये कर्म कोणतं दिलेले, या वाक्यामध्ये कर्म कोणतं दिले हे तुम्हाला या ठिकाणी सांगायचं. पहा मित्रांनो कर्म यामध्ये कोणतं दिलेलं आहे, पहा फक्त पाच सेकंदाचा वेळ तुमच्याकडे देण्यात आलेला आहे. मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो, याच्यामध्ये पहा या वाक्यातील कर्म सूचित करणारा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय दिलेले पहा पुस्तकाची पाने, दोन नंबर मोहन, तीन नंबर घाईघाईने आणि चार नंबर उलटतो. तर पहा मित्रांनो कर्म म्हणजे काय असतं. आता मी जर म्हणलो रामू आंबा खातो, रामू आंबा आंबा खातो खातो, हे झालं मित्रांनो आपलं वाक्य. तर यामध्ये जो क्रिया करतो तो का असतो मित्रांनो या ठिकाणी कर्ता असतो. जो क्रिया करतो तो कर्ता असतो, म्हणजे रामू या वाक्यामध्ये कर्ता झाला. कर्म काय असतं? ज्याच्यावर क्रिया केली जाते. कशावर क्रिया केली जाते? आंब्यावर. म्हणून आंबा काय झाला मित्रांनो या ठिकाणी काय झाला? कर्म झाला. म्हणजे वाक्यामध्ये तुमच्या लक्षात आलं का, वाक्यामध्ये कर्ता ज्याच्यावर क्रिया करतो ते काय असतं? कर्म असतं. मग वरच्या वाक्यामध्ये जर पाहिलं पहा, मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो. मग यामध्ये पहा मित्रांनो, पुस्तकाची पाने कोण उलटत आहे? मोहन उलटत आहे. म्हणजे क्रिया कशावर केली जाते? पुस्तकावर क्रिया केली जाते, पुस्तकाच्या पानावर क्रिया केली जाते. आणि या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे? मोहन या वाक्यामध्ये कर्ता आहे. म्हणून याचं उत्तर ऑप्शन क्रमांक पहा एक आहे, कारण की या वाक्यामध्ये जे काही कर्म आहे ते मित्रांनो पुस्तकाची पाने. कोण आहे मित्रांनो? पुस्तकाची पाने. म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, तर या पंचवीस प्रश्नापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न पाहता, आता पहा वरील वाक्यामध्ये उलटणारा कोण? मोहन. पहा उलटणारा कोण आहे मित्रांनो? मोहन. म्हणून मोहन हा वाक्याचा कर्ता झाला. त्याच्यानंतर मोहन काय उलटत आहे? तर पुस्तकाची पाने उलटत आहे, म्हणून पाने या वाक्यामध्ये कर्म झालेलं आहे. पुढचा प्रश्न चार नंबरचा तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे. यासुद्धा प्रश्नासाठी तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ मी या ठिकाणी देत आहे. सप्ताह, त्रिदल, पंचपाळे हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? मित्रांनो टी सी एसचा फेवरेट टॉपिक म्हणजे या ठिकाणी समास, प्रयोग हे टी सी एसचे फेवरेट टॉपिक आहे. या प्रश्नासाठी तुम्हाला पाच सेकंदाचा वेळ मी या ठिकाणी देत आहे. पहा ऑप्शनसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे मी, तोपर्यंत तुम्ही या ठिकाणी सप्ताह, त्रिदल याचे ऑप्शन मी दाखवत आहे, तोपर्यंत तुम्ही आठवण्याचा प्रयत्न करा. आता पहा पहिलं ऑप्शन दिलं आहे कर्मधारय समास, त्याच्यानंतरचा ऑप्शन आहे मित्रांनो पहा द्विगु समास, त्याच्यानंतर तत्पुरुष समास आणि द्वंद्व समास. आता पहा मित्रांनो या ठिकाणी सप्ताह, या ठिकाणी काय दिले पहा मित्रांनो आपल्याला सप्ताह, त्रिदल, पंचपाळे हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? पहा काही विद्यार्थी या ठिकाणी योग्य आन्सर सुद्धा आपल्याला मिळत आहे. तर पहा कर्मधारय समास म्हणजे काय असतो मित्रांनो? कर्मधारय म्हणजे उदाहरणार्थ जसं की मी म्हणलो कमलनयन, कमल नयन, नयन म्हणजे काय मित्रांनो? कमल नयन म्हणजे डोळे. आता कमलनयन हे काय मित्रांनो कर्मधारय समास आहे. रक्त, रक्त रंजित, रंजित हा सुद्धा कर्मधारय समास आहे. मग या ठिकाणी तुम्हाला मला एक सांगायचं आहे की कर्मधारय समास म्हणजे असा समास की ज्या समासामध्ये नामाविषयी पहिला शब्द माहिती सांगतो. पहा नयन आहेत परंतु कसे आहेत ते कमळासारखे नयन आहेत, म्हणजे हा झाला मित्रांनो कर्मधारय समास. आता मित्रांनो या ठिकाणी पहा सप्ताह, त्रिदल आणि पंचपाळे. तर पहा या ज्या समासामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण असतं, पहा आपल्याला संख्या दर्शवतो. काय दर्शवतं? संख्या दर्शवतो. ज्यावेळेस आपल्याला पहिलं पद संख्या दर्शवत असतं तर ते काय असतं मित्रांनो? द्विगु समास. द्विगु, तर तो काय असतो? द्विगु समास. म्हणजेच या ठिकाणी जर पाहिलं तर द्विगु समास ऑप्शन कितीमध्ये दिलेले? पहा ऑप्शन क्रमांक दोनमध्ये दिलेले हा द्विगु समास आहे. मग मित्रांनो तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे या ठिकाणी, द्विगु समासामध्ये काय असं असतं की पहिलं जे असतं ते संख्या विषयण असतं. जसं की मित्रांनो बार भाई, बार भाई यामध्ये पहा बारा हा शब्द आलेला आहे. त्याच्यानंतर पहा नवरात्र, नवरात्र आपली जी काही नवरात्र असते पहा दुर्गादेवीच्या पिरियडमध्ये, तर नवरात्र यामध्ये पहा का नऊ ही संख्या आहे आणि कशी आहे रात्र, नऊ दिवसाची रात्र आहे म्हणजे नवरात्र, म्हणजे हे संख्या दर्शवत आहे. म्हणजे नामाच्या अगोदर संख्या दर्शवणाला जर शब्द तुम्हाला जर येत असेल तर तो द्विगु समास असतो. कोणता असतो मित्रांनो? द्विगु समास. हे मित्रांनो पॅकच करून ठेवा, शंभर टक्के परीक्षेला यावर प्रश्न विचारले जातात म्हणजे जातात. आता या ठिकाणी पाच समासाचा उल्लेख आलेले म्हणून समासासंदर्भामध्ये काही महत्त्वाची माहिती पाहूयात. आता समासाचे एकूण प्रकार किती पडतात हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं असते. समास म्हणजे काय हे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं असते. मित्रांनो पहा परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते समास, प्रयोग आणि काळावर प्रश्न विचारले जातात. आता पहा या ठिकाणी, तर पहा आता या ठिकाणी इकडं लक्ष द्या मित्रांनो, समासाचे एकूण किती प्रकार पडतात? तर समासाचे एकूण चार प्रकार पडतात. हा सुद्धा प्रश्न टी सी एसने विचारला आहे. पहा समासाचे एकूण मुख्य प्रकार चार पडतात. एक म्हणजे पहा पहिला अव्ययीभाव समास, दुसरा तत्पुरुष समास, तिसरा तिसरा द्वंद्व समास आणि चौथा बहुव्रीही समास. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या ठिकाणी P Y Q T C एसची P Y Q T C एसची पी वाय क्यू क्वेश्चनची एक मित्रांनो या ठिकाणी सिरीजसुद्धा चालू केलेली आहे आणि टी सी एसच्या पी वाय क्यूची सखोल माहिती जर तुम्हाला करायची जर असेल तर मित्रांनो आपण टी सी एसची P Y Q batch T C S T C एसची P Y Q P Y Q question एक बॅचसुद्धा लॉन्च केलेली, ही बॅचसुद्धा मित्रांनो तुम्ही घेऊ शकता. याची फी फक्त मित्रांनो नव्याण्णव रुपये. किती? नव्याण्णव रुपये. त्यामुळे ही बॅच यामध्ये तुम्हाला काय भेटणार आहे? यामध्ये तुम्हाला इंग्लिश, इंग्लिशच्या नंतर मराठी, जी के आणि चालू घडामोडी, करंट अफेअर, हे मित्रांनो हे चार सब्जेक्ट तुमचे या ठिकाणी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये क्लिअर केले जाणार आहेत. ही जर तुम्हाला बॅच हवी असेल तर मित्रांनो एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. आता पहा या ठिकाणी समासाचे मुख्य किती चार प्रकार पडतात, अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. मग पहा अव्ययीभाव समासामध्ये काय असतं? प्रथम पद हे प्रधान असतं. अव्ययीभाव समासामध्ये काय असतं मित्रांनो? प्रथम पद हे प्रधान असतं. यामध्ये पहा स्थळ, काळ, वाचक आणि रीतिवाचक या शब्दाचा यामध्ये समावेश होत असतो. पहा प्रथम पद समास असतं. प्रश्न असा पण विचारला जातो, खालीलपैकी कोणत्या समासामध्ये प्रथम पद हे प्रधान असतं? तर कोणत्या समासामध्ये? तर पहा अव्ययीभाव समासामध्ये प्रथम पद हे या ठिकाणी प्रधान असतं म्हणजे काय मुख्य असतं, हे लक्षात ठेवा. याचे जर पाहिलं तर मित्रांनो हे कालवाचक आणि रीतिवाचक संदर्भामध्ये असतात. आता पहा याचे उदाहरण जर पाहिले तर घरोघरी, क्षणोक्षणी, यथाशक्ती, दारोदार, बिनधास्त, गैरहजर, दिवस दिवसेंदिवस, जागोजागी, जन आजन्म, आमरण, प्रतिक्षण हे मित्रांनो या ठिकाणी या समासाचे उदाहरण आहेत. प्रतिक्षण म्हणजे काय? प्रत्येक क्षणाला. यथाशक्ती म्हणजे शक्तीप्रमाणे, क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला. बिनधास्त हा मित्रांनो आता फारशी हा सुद्धा खूप वेळेस परीक्षेला विचार. पहा बिनधास्त, बिनधास्त हे खालीलपैकी कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर हे अव्ययभाव समासाचे उदाहरण आहेत. पहा घरोघरी हे द्विरुक्त शब्द हे सुद्धा या ठिकाणी अव्ययभाव समासाचे उदाहरण आहेत. क्षणोक्षणी म्हणजे प्रत्येक क्षणाला. आता मित्रांनो आपल्या बॅचमध्ये मी संपूर्ण क्लिअरमध्ये तुम्हाला ही माहिती करून दिलेली आहे, त्यामुळे ही बॅच तुम्ही नक्की घेऊ शकता. याची फी मी फक्त मित्रांनो चार सब्जेक्टची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे आणि सर्व पी वाय क्यू आहेत. आता तत्पुरुष समास म्हणजे पहा दुसरे पद प्रधान असते. यामध्ये पहा दोन घटकाचा उल्लेख होतो परंतु दुसऱ्या घटकाचे अस्तित्व जाणवते. पहा यामध्ये काय म्हणलेलं आहे, दोन घटकाचा उल्लेख होतो परंतु दुसऱ्या घटकाचे अस्तित्व तुम्हाला या ठिकाणी जाणवत असते. कशामध्ये? तत्पुरुष समासामध्ये. मग तत्पुरुष समासामध्ये जर पाहिलं पहा या समासाचा विग्रह करताना प्रथम संबोधन विभक्ती जोडून बाकीचे प्रत्यय या ठिकाणी लागतात. म्हणजे दोन जे का आपला तत्पुरुष समास आहे या तत्पुरुष समासाला पहा जो काही तत्पुरुष समास आहे यामध्ये दुसरे पद प्रधान असते आणि याला पहा विग्रह करत असताना प्रथमा विभक्ती, संबोधन आणि संबोधन विभक्ती, प्रथमा विभक्ती आणि संबोधन विभक्ती. आता प्रथमा विभक्तीचे जर प्रत्यय जर पाहिलेत कोणते, पहा प्रथमा विभक्तीला एकही प्रत्यय नाही. संबोधन म्हणजे संबोधन म्हणजे ना आणि नो हे प्रत्यय या ठिकाणी लागतात. म्हणजे हे दोन प्रत्यय या ठिकाणी वगळून बाकीचे सर्व प्रत्यय या ठिकाणी लागत असतात. मग पहा क्रीडांगण क्रीडेसाठी अंगण, त्याच्यानंतर पहा सेवानिवृत्त सेवेतून निवृत्त, पोळपाट म्हणजे पोळ्या लाटण्यासाठीचा पाट, देशागत हा हाच खूप वेळेस विचारले. पहा हा आत्ता तलाठी भरती लिहून गेला मित्रांनो. दोन हजार तेवीसमध्ये जी काही तलाठी भरती झाली यामध्ये प्रश्न असा होता की खालीलपैकी देशागत या शब्दाचा समास कोणता? देशागत देशागत या शब्दाचा समास कोणता? तर देशागत या शब्दाचा जो काही समास आहे तो आहे मित्रांनो तत्पुरुष समास. कोणता आहे मित्रांनो? तत्पुरुष समास. ठीक आहे, तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तत्पुरुष समासासंदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली. आता या ठिकाणी पहा द्विगु समासामध्ये संख्या, त्याच्यानंतर नाम असते, त्याच्यानंतर पहा जसे की त्रिभुवन, नवरात्र, सप्तपदी म्हणजे त्या शब्दाच्या सुरुवातीला एखाद्या संख्या दर्शवली जाते, या समासाला द्विगु समास असे म्हणतात. आता पहा या ठिकाणी त्रिभुवन, त्रिभुवन, आता त्रि या शब्दातून या तीन या शब्दाचा आपल्याला अर्थ कळतो. नवरात्र, नवरात्र या शब्दातून नऊ हे संख्या विशेषण कळतं. तर हा कोणता समास असतो? हा द्विगु समास असतो. ठीक आहे, आता पुढे पहा मित्रांनो, पुढे पहा दिलेले आहे कर्मधारय समास. आता कर्मधारय समासासंदर्भामध्ये महत्त्वाची माहिती पाहू. ज्या समासामध्ये विशेषण व विशेष अशा स्वरूपाचा संबंध असतो त्या समासाला कर्मधारय समास असे म्हणतात. जसे पहा कमळनयन, रक्तचंदन, मृगनयन, नयन आहेत परंतु मृगासारखे आहेत. नीलकमल म्हणजे निळा असा कमळ, सावळा राम, राम आहे परंतु कसा आहे तो सावळा आहे. महादेव, महादेव आहे परंतु महान असा देव आहे, हे लक्षात ठेवा. अशा स्वरूपामध्ये कर्मधारय समासाचे उदाहरणे आहेत. ठीक आहे, आता पुढे पहा पाच नंबरचा प्रश्न, पाच नंबरचा प्रश्न पहा, ओहोटी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. आता ओहोटी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पहा, समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते. पहा, समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते, तर ओहोटी म्हणजे काय? कमी होणे. ओहोटी म्हणजे कमी येणे. पहा, ओहोटी आणि या ठिकाणी भरती, भरती म्हणजे काय मित्रांनो? या ठिकाणी भरती म्हणजे वर जाणे. ठीक आहे. मग पहा या ठिकाणी दिलेले विहीर, दोन नंबरचं समाचार, तीन नंबरचं आहार आणि चार नंबरचं भरती. म्हणजे ओहोटी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असणारा भरती. समुद्राला ओर ओहोटी आणि भरती येते. पहा, ही ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर पहा मित्रांनो, आपल्या बॅचमध्ये संपूर्ण विश्लेषण मी तुम्हाला दिले, त्यामुळे ही बॅच नक्की तुम्ही पी वाय क्यूची घेऊ शकता. ठीक आहे, याची फी सुद्धा खूप कमी आहे. त्याच्यानंतर पहा, अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर पहा, पहिलं ऑप्शन आहे बलदंड, दोन नंबरचं आखूड, तीन नंबरचं महाग आणि चार नंबरचं प्रसारण पावणे. आता अंकुचन म्हणजे काय? अंकुचन म्हणजे काय? तर अंकुचन पहा, अंकुचन अंकुचन म्हणजे काय मित्रांनो? या ठिकाणी आपण पहा रबर एखादं ताणतो, रबर हे उदाहरणार्थ रबर आपण ताणलं की ते काय प्रसारण पावतं, प्रसारण प्रसारण पावतं आणि त्याला सोडून दिल्याच्या नंतर ते काय होतं मित्रांनो? अंकुचन पावतं. अंकुचन म्हणजे कमी होणे आणि प्रसारण म्हणजे काय? जास्त होणे. म्हणजे त्याचा अर्थ अंकुचन आणि प्रसारण. ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. सहा नंबरचा प्रश्न होता, महत्त्वाचा प्रश्न होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहता, सात नंबरचा प्रश्न, सकाळी अचानक वीज गेल्यामुळे मी लिफ्टमध्ये अडकलो. पहा, सकाळी अचानक वीज गेली आणि मी लिफ्टमध्ये या ठिकाणी अडकलो. या वाक्यातील तुम्हाला भविष्यकाळ असलेला पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. भविष्यकाळी, आता हे वाक्य जर पाहिलं तर मित्रांनो आपल्याला काय भविष्यकाळी करायचं आहे? प्रश्न पहा काय आहे, सकाळी अचानक वीज चमक वीज गेल्यामुळे सकाळी अचानक वीज गेल्यामुळे मी लिफ्टमध्ये काय झालो मित्रांनो? अडकलो. लिफ्टमध्ये काय अडकलो? तर या वाक्याचा आपल्याला भविष्यकाळ करायचा आहे. या वाक्याचा भविष्यकाळ करायचा आहे. चार ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिलेले, हे ऑप्शन पहा, सकाळी अचानक वीज गेली आणि मी लिफ्टमध्ये अडक अडकतो. पहा, अडकतो तो म्हणल्या, हे लक्षात ठेवा. क्रियापद खूप महत्त्वाचं असतं याच्यामध्ये. सकाळी अचानक वीज जाईल आणि मी लिफ्टमध्ये अडकेन, दोन नंबरचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन पहा, सकाळी अचानक वीज गेल्यामुळे मी लिफ्टमध्ये अडकलो आणि चार नंबरचा ऑप्शन आहे, ऑप्शन क्रमांक चारमध्ये यापैकी नाही. मग पहा, यामध्ये जे काही आपल्याला दिलेलं आहे वाक्य दिलेलं आहे मित्रांनो, सकाळी अचानक वीज च गेल्यामुळे मी लिफ्टमध्ये अडकलो. सकाळी काय झालं मित्रांनो? अचानक वीज गेली आणि त्या लिफ्टमध्ये मी अडकलो. मग आता त्याचं भविष्यकाळी काय करायचं? तर सकाळी अचानक वीज जाईल, पहा अचानक वीज जाईल हा आणि मी लिफ्टमध्ये अडकेन, म्हणजे हा भविष्यकाळ. या वाक्यातून आपल्याला काय भविष्यकाळ दर्शवला जात आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. त्याच्यानंतर पहा, आठ नंबरचा प्रश्न, पुढीलपैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता स्त्रीलिंगी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता मराठी भाषेमध्ये एकूण किती लिंग आहेत मित्रांनो? तीन लिंग आहेत. एक म्हणजे पुल्लिंगी, दुसरं म्हणजे स्त्रीलिंगी आणि तिसरं म्हणजे नपुसकलिंगी. नपुसकलिंगी. मग पहा, तील पुल्लिंगी म्हणजे काय? ज्या शब्दाचा उच्चार करत असताना किंवा जो शब्द दर्शवत असताना आपण तो या शब्दाचा उल्लेख करतो किंवा हा शब्द यूज करतो त्यावेळेस तो पुल्लिंगी असतो. स्त्रीलिंगी म्हणजे काय? ज्या शब्दाचा उल्लेख करण्याच्या अगोदर आपण ती या शब्दाचा उल्लेख करतो त्यावेळेस तो स्त्रीलिंगी असतो. आणि नपुसकलिंगी म्हणजे काय? ज्या शब्दाच्या अगोदर आपण ते या शब्दाचा उल्लेख करतो त्याला नपुसकलिंगी असं म्हटलं जातं. मग पहा, या ठिकाणी जर म्हणलो मनोज, तो मनोज, त्याच्यानंतर मी जर म्हणलं पुस्तक, पुस्तक काय होणार मित्रांनो? ते पुस्तक. तुम्ही ती पुस्तक म्हणणार का, का तो पुस्तक म्हणणार का? काय म्हणणार तुम्ही? ते पुस्तक, ते पुस्तक, ते वासरू. म्हणजे ज्या शब्द दर्शवण्या अगोदर आपण तेचा वापर करतो ते नपुसकलिंगी म्हणजे जातं. ज्या ज्या शब्दाचा किंवा ज्या नामाचा उल्लेख करण्याच्या अगोदर आपण ती म्हणजे दर्शवण्यासाठी ती वापरतो ते कशामध्ये? स्त्रीलिंगीमध्ये जातं. जसे की म्हणलं ती साडी, साडी काय मित्रांनो? स्त्रीलिंगी. त्याच्यानंतर मी म्हणलं, आता मी जर म्हणलं तुम्हाला पोपट, पोपट, तर मला सांगा पोपट हा पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? असं जर मी तुम्हाला जर सांगितलं तर तुम्ही सर्वप्रथम काय करणार? असं म्हणणार का ती पोपट, ती पोपट म्हणणार का नाही? कारण की हे योग्य वाटतं का तुम्हाला? मी जर म्हणलं पोपट तर तुम्ही काय म्हणणार? तो पोपट. म्हणजे जो शब्द दर्शवण्यासाठी तोचा उल्लेख केला जातो ते पुल्लिंगीमध्ये असतं. मग आपल्याला या ठिकाणी काय म्हणलं मित्रांनो? स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता ज्या शब्दाच्या अगोदर आपल्याला तीचा उल्लेख करावा लागेल या ठिकाणी ते काय होणार मित्रांनो? स्त्रीलिंगी होणार आहे. आता आपण एक एक करून चारही सुद्धा ऑप्शन विषयी माहिती पाहूयात. पाच चारही ऑप्शन विषयी मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देत आहे. आता पहा, या ठिकाणी मी काय म्हणलं? नर, नर म्हणलं तर मी काय म्हणणार? तो नर. ठीक आहे. वर, वर म्हणल्याच्या नंतर मी काय म्हणणार? तो वर. माळी, माळी म्हणल्याच्या नंतर मी काय म्हणणार? तो माळी, तो माळी. का माळीला असं म्हणणार का मी ती माळी असं म्हणणार का नाही? तो माळी. आणि वधू, वधूला मी काय म्हणणार? ती वधू, ती वधू. म्हणजे ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आता या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो पहा, त्याच्याविषयी आपल्याला माहिती सुद्धा दिलेली आहे. माहिती पहा मित्रांनो आपल्याला काय दिलेली आहे. शब्दाचे लिंग पहा, शब्दाचे लिंग ओळखत असताना, हे दुखत असताना झालं, शब्दाचे लिंग ओळखत असताना शब्दाच्या समोर तो लागतो ते पुल्लिंगी असतं. ज्या शब्दाच्या समोर ते मी सांगितलेले. आता पहा, तो मोर, तो तो वर, तो माळी आणि ती वधू, ती वधू म्हणजे ऑप्शन क्रमांक चार होता आपल्या प्रश्नाचं उत्तर. नऊ नंबरचा प्रश्न पहा, आधुनिक मराठी कवितेचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हणतात? केशवसुत, शांता शेळके, कुसुमाग्रज आणि त्याच्यानंतर पहा चार नंबरचा ऑप्शन राम गणेश गडकरी.
तर आधुनिक मराठी कवितेचे जनक कोणाला म्हणतात? तर त्यांना म्हणतात मित्रांनो, आधुनिक मराठीचे कवितेचे जनक कोणाला म्हणतात? तर त्यांना म्हणतात केशवसुत. केशवसुतांना आधुनिक मराठी कवितेचे जनक असं म्हटलं तर केशवसुत यांचं पूर्ण नाव काय? कृष्णाजी केशव दामले. गोविंदाग्रज कोणाचं नाव आहे? तर गोविंदाग्रज विष्णू वामन शिरवाडकर हे गोविंदाग्रज यांचं पूर्ण नाव आहे. तर पहा, या संदर्भामध्ये काही महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहूयात. आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत यांना म्हणतात कृष्णाजी केशव दामले. नावसुद्धा लक्षात ठेवा. पहा, आधुनिक मराठी कवितेचे जनक केशवसुत कृष्णाजी केशव दामले. मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असं म्हटलं जातं. आता राम गणेश गडकरी, राम गणेश जे काही गडकरी आहेत, पहा राम गणेश गडकरी, राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव जर तुम्हाला जर विचारलं तर तुम्ही काय सांगणार? राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव आहे मित्रांनो गोविंदाग्रज. गोविंद गोविंद गोविंदाग्रज. पहा गोविंदाग्रज हे कोणाचं नाव टोपण नाव आहे मित्रांनो? राम गणेश गडकरी यांचं टोपण नाव गोविंदाग्रज आहे. आता दहा नंबरचा प्रश्न आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेवटच्या प्रश्नाकडे आपण जात आहोत मित्रांनो. शेवट तरी या ठिकाणी तुम्ही गोड करा. आता पहा, वचनाच्या वापरातील चुकीची जोडी तुम्हाला ओळखण्यासाठी सांगितलेले आहे. वचनाच्या वापरातील चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी सांगायची. मग पहा मित्रांनो, आपल्याला वचनाच्या वापरामध्ये चुकीची जोडी आपल्याला सांगायची. पहिलं ऑप्शन दिले पहा खारी खारका, दोन नंबर पत्र पत्रे, तीन नंबरचा ऑप्शन आहे केळे केळी, चार नंबरचा ऑप्शन आहे शाळा शाळी. मित्रांनो हा प्रश्न तुलनात्मकदृष्ट्या खूप आणि खूप सोपा आहे. तर पहा या ठिकाणी चुकीची जोडी आपल्याला ओळखायला सांगितलं. तर पहा मित्रांनो, खारीचं खारका बरोबर आहे, पत्रचं पत्रे हे सुद्धा बरोबर आहे. पत्र म्हणजे एक पत्र, पत्रे म्हणजे अनेक पत्रे, केळे केळे म्हणजे एक आणि केळी म्हणजे अनेक, केळे एक आणि केळी म्हणजे अनेक. त्याच्यानंतर पहा शाळा शाळा. आता पहा या ठिकाणी मित्रांनो शाळा, शाळा या शब्दाचं एक वचन, एक वचन आणि अनेक वचन हे एकच असतं, म्हणजे यामध्ये बदलत नाही. काय एकच असतं हे बदलत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे मित्रांनो. आपण असं म्हणणार नाही की शाळा, आपण काय म्हणणार मित्रांनो, शाळाला शाळे म्हणणार का, शाळी म्हणणार का नाही. किती जरी शाळा असली तर आपण काय त्याला शाळाच असं म्हटलं जातं. म्हणजे शाळा या शब्दाचं एक वचन आणि अनेक वचन हे सारखंच असतं, म्हणून ऑप्शन क्रमांक चार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे दहा क्वेश्चन टी सी एस पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. तर टी सी एस पॅटर्ननुसार पी वाय क्यूची बॅचसुद्धा आपल्याकडे आहे, त्यामध्ये विश्लेषणसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. यामध्ये पहा शाळा या शब्दाचे एक वचन व अनेक वचन सारखेच असते. आता पहा मित्रांनो, एक वचन आणि अनेक वचन करत असताना तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी पाळाव्या लागत असतात. ज्या शब्दातून ज्या शब्दातून एकाच घटकाचा उल्लेख होतो ते एक वचनामध्ये जातं, ज्या शब्दामध्ये एकापेक्षा अनेक घटकाचा उल्लेख होतो ते अनेक वचनामध्ये जात असतं. आणि न आणि यामध्ये पहा मित्रांनो, एक वचन आणि अनेक वचन हे दोन वचन मराठी भाषेमध्ये आहेत. आणि काही शब्द असे आहेत की एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखेच असतात, जसे की मित्रांनो शाळा.
शाळा हा शब्द एक वचन आणि अनेक वचनामध्ये सारखाच असतो. ठीक आहे, अशा स्वरूपामध्ये मित्रांनो आपण संपूर्ण सखोल माहिती या ठिकाणी पाहिलेली आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या काय मनामध्ये शंका असतील तर नक्की मला विचारू शकता. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.